मित्रांनो जय शिवराय. आणि बैल कशा प्रकारे ठेवले पाहिजे, काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या सांभाळल्या गेलं पाहिजे. आणि अशातच बैलांचा जो महत्त्वाचा पार्ट आहे नख्या, पायांच्या नख्या, या कशा ठेवल्या गेल्या पाहिजे, किती दिवसाला काढल्या गेल्या पाहिजे, पत्री कशी मारली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊ. नुकताच जे दादा आलेले नख्या करण्यासाठी ते राजा, सम्राट, चिमण्या, जलवा घाटातला यांच्या सगळ्यांच्या नख्या त्यांनी केल्या. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण की कशा पद्धतीने नख्या केल्या पाहिजे, नख्या काढल्या गेल्या पाहिजे, किती दिवसातून, पत्रा कसा मारला गेला पाहिजे, तो पत्रा किती दिवस ठेवला गेला पाहिजे. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी शेवट जाता आता त्यांच्याकडनं घेतो. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या भागात म्हणजे सातारा भागात असेल, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, पुणा असेल, मुंबई असेल, नाशिकला असेल, तर सर्वच ठिकाणी त्यांची मदत होईल. कारण बाहेर जाऊन पण ते नख्या करतात. बऱ्याचशा नामांकित बैलांच्या त्यांनी नख्या केलेल्या आहेत, जसं मथुर असेल, बकासूर असेल, या गोडसा सर्जा असेल, चिमण्या असेल, या चांगल्या चांगल्या नामांकित बैलांच्या नख्या ते करतात. त्याच्यामुळं सगळा व्हिडिओ बघा, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
करता पण चालू आहे.
सोडा ते.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार. गणेश अंकुशे,
कुठले राहणार?
भवाननगर, बारामती.
बरं बरं, काय चालू आहे?
हा, ही पत्री मारायची चालू आहे बैलांना.
नख्या करताय?
हा, नक्या करून पत्री.
बरं बरं, काय कारण हे किती दिवसानंतर काढावं लागतं बरं?
ही नक्की खालनं घासली की पत्रीच लावायला लागते बैलांना.
हम्म
खालनं जी झाली नक्कीची की पत्री लावायलाच लागते.
हां हां बरं, आता कुठल्या कुठल्या नंदीच्या नखा काढल्या तुम्ही? कुठल्या कुठल्या नंदीला मारलं म्हटलं?
अं, सम्राट, राजा, हे कुठला चिमण्या आणि जलवा.
हम्म बरं, बैलगाडी क्षेत्रात शर्यतीत समजा हा पण एक रोजंदारीचा भाग झाला. हां,
हो, रोज.
आता दिवसभर हेच काम राहतं
हा, दिवसभर हेच काम राहत.
का? दिवसभरात किती बैलांच्या नख्या काढता तुम्ही?
तरी पंधरा वीस बैलांचं करतो.
पंधरा वीस बैलांच्या.
हा, रोज.
बरं, कधीपासून व्यवसाय तुमचा?
व्यवसाय वीस वर्ष झालं, वीस एकवीस वर्ष.
हां, कोण घरात अगोदर करायचं कोण?
हा, वडील करायचे, आजोबा करायचे.
बरं, त्यांच्यापासून सवय लागली तुम्हाला.
हो.
बरं, कुठल्या कुठल्या बैलांच्या नक्की केल्या बरं आतापर्यंत?
आतापर्यंत बघा बकासूर, अं, मथुर राहुलबाईचा.
हम्म होय, बकासूरच्या तुम्ही केल्या, मथुरच्या पण?
हो. हो, गोटच्या सर्जाच्या, अं, पन्नास पन्नास सोन्याच्या.
बर. हम्म
अजून कुठला राहिला असेल?
ठीक आहे.
चिक्याच्या केल्या, कारुंड्याचा चिक्या,
बर.
पाखरे आवाज.
आबाचा पाखऱ्या,
हम्म हम्म
आम्ही डोहऱ्याचा एक्का.
सगळ्याच नामांकित बर
आम्ही भाडाळ्याचा.
हा
सगळ्याच नामांकित बैलांच्या नख्या केला.
हा केल्यात.
बरं, याच्या मागचं कारण सांगा ना, काय होतं, काय कशाने हे पत्र्या मारल्याने काय होतं, पत्र्या मारायला पाहिजे का, किती दिवसाला?
पळ वाढत पत्र्यावर.
बैल खालनं घासला तर पत्र्या मारायलाच लागतात,
हम्म
ते पळायला.
पळतच नाहीत मग पत्री मारल्याशिवाय घासल्या.
बर.
बैल खालनं नाही घासला तर मग काय नाही फरक पडत, पत्री मारली नाही मारली तरी.
हम्म हम्म
बैल पण खालनं घासला उगाळला की पत्री मारायलाच लागते.
बर. हा हा जो बैल आहे याचा पत्र्या मारताय, हा तुम्हाला माहिती आहे का घाटातला सगळ्यात टॉपचा बैल आहे जलवा.
जलवा का?
हम्म
हा हा
तीन चार गाड्याचा मानकरी बैल तो.
होय.
तीन थार गाड्या, ट्रॅक्टर असे बरेचसे बक्षीस त्यांनी जिंकलेले.
हा हा ही रवती मग कमी पडली का नाही रवून बसते आतमध्ये पत्रे.
हा पण.
आता हे पत्रे किती दिवसांनी काढावं लागेल
पत्रे ही दोन अडीच महिन्यांनी काढायचे, जास्त दिवस ठेवायचे ना.
आणि आणि नख्या किती दिवसांनी काढल्या गेल्या पाहिजे?
नक्या वाढण्या वय, नक्कीची कशी वाढ झाली त्या हिशोबा.
हम्म बैलांवर डिपेंड करतं का बाकी?
हा बैलाच्या नक्की.
हं म्हणजे काही काही बैलांच्या लवकर वाढत असतील, काहींच्या उशिरा.
हा काय कायांच्या लवकर, काय कायांच्या उशिरा वाढतात.
पळायला अडचण होत असेल ना बरीच नख्या वाढल्या म्हणजे?
हा नक्की वाढल्यावर ठेस काढतात ना बैल.
हां हां
पळाय नाही काय फरक पडत, पण ठेस काढतात बैल. बैल ठेस काढला नाही पाहिजे पळताना, त्यासाठी नक्की करायला लागते.
हम्म बर. ह्या भागात बऱ्याच लांब लांबपर्यंत फिरले मग तुम्ही, बकासूरपर्यंत गेले, मथुरपर्यंत गेले म्हटलं तर.
हो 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 हो. नंदीची बी कृपा आहे थोडी आपल्यावर.
हम्म कुठलं गाव कोणतं म्हटलं तुमचं?
आमचं गाव भवाननगर.
हम्म बारामतीमध्ये.
हा
नंबर सांगा ना तुमचा एकदा.
नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस अठ्ठावीस बहात्तर.
हम्म बर. मित्रांनो, दादांची गरज पडली तुमच्या घरात मैदानातले बैल असतील शर्यतीचे तर दादांची गरज पडेल, नक्कीच त्यांना संपर्क करा. ते बघा आता जलवाच्या नख्या केल्या आणि लगेच त्याला सरावासाठी रोडवर थोडं चालून घेत आहे शाकीर जाकीर भाई, आणि बराच फरक पडतो. दादा, तर आत्ता तुम्ही जलवाच्या नख्या केल्या, आता थोडंसं सुधरून सांगा ना, काय नेमकं काय होतं, बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती राहत नाही कदाचित.
हा नाही ना, आता ही जलवा पुढल्या पायाने उगाळलेला बैल शिव खडीच्या मैदानात कमी पळत असं.
हम्म बर.
आता पत्री लावली की हे परत पीठ धरणार, पुढलं रान धरणार उगाळल्यामुळं.
हम्म हम्म हम्म
उगाळला की पत्रीशिवाय पर्याय नाही बैलांना.
बर. तुम्ही राजाची पण नख्या केली.
हा राजाची बी नक्की करून पत्री लावली. राजा बी बाहेरच्या नक्याने उगाळला होता पुढल्या पायाच्या.
बर.
अं, पुन्हा एकदा जाता जाता तुमचा नंबर द्या आणि तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अ, गणेश अंकुशे, राहणार भवाननगर, बारामती नजीक.
हं.
फोन नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस अठ्ठावीस बहात्तर.
बरं, धन्यवाद. नक्कीच तुम्हाला भरभरून प्रतिसाद मिळेल, कारण की चांगल्या चांगल्या नामांकित नंदींच्या नख्या केलेल्या तुम्ही आणि शरीराचा महत्त्वाचा अवयवाचा पार्ट येतो. आपल्या जरी शरीराचे नखं वाढले, पायाचे पोटाचे नखं वाढले तर आपल्याला देखील त्रास होतो, तसंच या नंदींना होतो आणि ती सेवा पण तुम्ही करताय. ठीक आहे, त्यात आर्थिक तुमचं घर त्यात भागतंय, पण महत्त्वाची सेवा आहे. नक्कीच तुम्हाला तुम्हाला देखील धन्यवाद.